आणि त्या ठिकाणी आपल्या धानाची कटाई सुरू आहे आणि मम्मी पप्पा पण जात आहेत. तर आपण त्यांच्या आपले आपले मेटकरी साहेब आहेत ते. तुम्ही कॅमेऱ्याच्या समोर बोटू नका ना. ठीक आहे, दिसत आहे मी पोतलीकडे. तर आता मी दाखवतो तुम्हाला उडीद.
हॅलो हॅलो, तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपल्याला शेतावर जायचं आहे. हो ना मम्मी? कोणतं काम आहे आपल्या शेतावर? घुगरी. त्यांना त्यांना सांगा, सबस्क्रायबरला समजत नाही घुगरी म्हणजे काय ते. तर
उडीद उडीद
म्हणजे आम्हाला उडीद जे असतात ना ते शेतामध्ये म्हणजे पेरणी करायची आहे. तर पप्पा, मी आणि मम्मी शेतावर जात आहोत आजच्या ब्लॉगमध्ये. इथंच मांडा ना, मांडा ना, असा उभा मांडा, असा नको मांडा, उभा मांडा. हां ठीक आहे. त्या त्या याच्या अंदर उडीद आहे, उडीद. तर बसा बसा, स्कार्फ वगैरे बांधून घेऊ, ऊन भरपूर आहे आज. तर मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट शेतावर. तर आपण पोचले आहोत आपल्या शेतावर आणि त्या ठिकाणी आपल्या धानाची कटाई सुरू आहे आणि मम्मी पप्पा पण जात आहेत. तर आपण त्यांच्यासोबत बोलू, काय म्हणतात नाही काय नाही. तर आपले रोजदार किती आले मम्मी का?
बंधुराजा खाल नाही कापत तुमचे, बंधुराजा खाल नाही कापत.
बंधू राजा त्यांच्याकडे त्यांच्याकडे जाऊ, त्यांच्याकडे आपल्या आपल्या मजुरांकडे जाऊ आता आपण. आपले मजूर, आपल्या धानाची कटाई, ते बेत आपले धान. काय म्हणता काकू? नाही नाही नाही, सुनबाई गिन नाही. व्हिडिओ काढता तुमच्या. कसा काम सुरू आहे तुमच्या सांगा. <laughs> हा थकल्या का, थकल्या का तुम्ही?
का म्हणजे आम्हाला कापा नाही लागत हा निर्भर.
हा हा, कापा लागते धान तुम्हाला.
कोणाचा पोरगा आहे बापू?
मी तर तुम्ही धान कापून राहिल्या ना, त्यांच्याच मुलगा आहे लहानवाला.
हो हा, लहान व्हायला हस बापू तू.
लहानवाला आहे ना, माझ्या लग्न व्हायचं आहे, माझ्या दादाचा लग्न झाला.
बाडूले पाहिलो का मी तू?
आता मीच बाडू आहे ना, मीच बाडू आहे.
आम्ही त्यालेच बाडू म्हणतो.
त्याचं नाव गुड्डू आहे, गुड्डू.
हो का, आम्ही बाडूच म्हणतो त्याले.
चला मग करा काम. आम्ही त्या आम्हाला दुसऱ्या शेतावर जायचं आहे. घुगऱ्या उडीद उडीद फोकणी सुरू आहे. मी लाखणीला राहतो, लाखणी.
हो का?
आपले आपले मेटकरी साहेब आहेत ते. तुम्ही तुम्ही वा व्हिडिओ काढता तुमच्या मी ते तेच आमचे धान कटाई करून देत आहेत मेटकर. त्यांचे तेवढे सारे मजूर आहेत. काय म्हणता तुम्ही, कसा चालला काम?
कुठे पाठवत आहेत ते?
यूट्यूबवर जाते, यूट्यूबवर तुमचा आवाज येते.
मला नाही बोलता ये, धान कापायचं काम आहे माझा.
आता सांगा ना, आमचे धानगीन कापायचे असेल तर आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करा म्हणा, नाव सांगा.
हो, गावात पाठवाल तर मार येतील गावातून लोक माझ्या मागं. आताच येत आहेत मन मान्य.
नाही चला पप्पा, आपण तिथं घुगरीकडे जाऊन ना, आपल्याला त्याच्या समोरच्या शेतावर जायचं आहे. मी दिसत आहे ना हे ती पा, आता असा पकडा, कॅमेऱ्याच्या समोर बोटं नका ना.
हं. हं.
ठीक आहे ठीक आहे, दिसत आहे मी. त्या पोतलीकडे दाखवा.
हं, हं, हं. हं.
तर आपल्याला तेच पोतली न्यायची आहे तिकडे शेतावर. मी मला दाखवा ना, माझ्याकडे दाखवा, मी दिसत आहे ना तुम्हाला.
हं, हं, हं.
हां, तर आपल्याला तेवाली जे पोतली आहे ती आपल्याला न्यायची आहे त्या शेतावर. म्हणजे आठशे मीटर असेल ना पप्पा तू?
हं, हो हो.
असेल असेल आठशे एक मीटर, आठशे एक मीटर.
आठशे नऊशे.
तर ते डोक्यावर न्यायची आपल्याला. तर चला मला दाखवा पप्पा बराबर.
हं.
तर चलो चलो,
आता हे करा, हे धरूनच जाऊ.
नाही बंद करा. तर चलो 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 चलो, या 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 इकडं.
हो.
दिसत आहो ना पप्पा मी?
हो.
ला. तर आता मी दाखवतो तुम्हाला उडीद. हे बघा, त्यालाच उडीद म्हणतात. त्याला आम्ही एक रात्र पाण्यामध्ये भिजू टाकलो होतो, त्यामुळे जो उडीद आहे तो म्हणजे लवकर वापतो. तर पप्पा जातात त्या साईडला, त्या तो झाड दिसत आहे तुम्हाला, त्या झाडाच्या त्या साईडला आमची एक बांधी आहे, म्हणजे दोन बांधी आहेत. तर त्या ठिकाणी अगोदर पप्पा जात आहेत. कुठे गेले पप्पा? हां, नंतर तेवाली बांधी आपल्याला म्हणजे तिथं उडीद म्हणजे फेकणी, <laughs> उडदाची फेकणी करायची आहे.
किती टाकणार?
हां, टपामध्ये पोतलीमध्ये जा. तर आपला झालेला आहे उडीद पेरून. आता घरी जायचं आहे ना पप्पा आपल्याला.
झालं ना मी धान कापून आपला?
हो, धान कापून झाला.
आमचं पण काम झालेलं आहे. उडीद उडद उडद पेरणी,
गुगरी टाकणी.
हा गुगरी टाकणी. तर आजचा व्लॉग जरी तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कराल आणि चॅनलला सबस्क्राईब कराल. तर आपण भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये. तर bye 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 mummy, bye bye.
पाणी.
Support कराल मला. तर बाय बाय.